समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. रविवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पलूस तालुक्यातील भिलवडी येथील ज्येष्ठ नागरिकांच्या संघाच्या वतीने कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे सदतीसावी जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्राध्यापक डॉक्टर एस डी कदम, सहाय्यक प्राध्यापक बाबासाहेब चितळे महाविद्यालय भिलवडी हे होते. यावेळी प्राध्यापक एस डी कदम आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की स्वावलंबन हा शिक्षणाचा आधार आहे. कर्मवीरांच्या बाबत बोलायचं झालं तर देवगोंडा पाटील हे नांदणीच्या मठामध्ये सदस्य होते. त्यावेळेला नांदणी मठातील कागदपत्रे त्यांच्यासमोर ठेवली, पण ती कागदपत्रे देवगोंडा पाटील यांना वाचता आली नाहीत. चार माणसांमध्ये त्यांचा घोर अपमान झाला. ते घरी आले आणि घरातील ज्येष्ठ मुलगा पायगोंडला पायगोंडाला त्यांनी शिक्षणाला पाठवलं. पायगोंडा शिकला, नोकरीला लागला आणि त्यानंतर शिक्षणाचा प्रभाव त्यांच्या घरामध्ये सुरू झाला. पुढे बावीस सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी कुंभोज गावी कर्मवीरांचा जन्म झाला. आपल्या वडिलांबरोबर ते शिक्षण घेत. वडिलांच्या नोकरीवरून त्यांची फरफट होत होती. त्यांना कोल्हापूरच्या जैन बोर्डिंगमध्ये घातले आणि तिथून त्यांच्या शिक्षणाला खऱ्या अर्थाने सुरुवात झाली. खरे तर शिक्षणासाठी गेलेले कर्मवीर कोल्हापूरच्या मातीमध्ये गेल्यानंतर त्यांच्यावरती छत्रपती शाहू महाराजांचा प्रभाव पडला आणि ते बंडखोर वृत्तीचे बनले. त्याची एक आठवण अशी की कोल्हापूरमध्ये शाहू महाराजांनी वसतिगृह चळवळ सुरू करून तेथे सर्व जाती धर्माचे वसतिगृह स्थापन केले. मागासवर्गीय विद्यार्थ्यांना त्यांनी मिस क्लार्क बोर्डिंगची निर्मिती करून त्याचा उद्घाटन सोहळा ठेवलेला होता. त्यावेळेला कर्मवीर जैन बोर्डिंगमधून त्या कार्यक्रमाला गेले. त्यावेळेला समाजामध्ये कर्मटपणा, जातीयता, विषमतावाद बोकाळला होता. ज्या वेळेला त्या मिस क्लार्क बोर्डिंगच्या उद्घाटनाहून आलेल्या भाऊरावांना अण्णासाहेब लट्टे अण्णा अण्णासाहेब लट्टे यांनी बोर्डिंग प्रवेशाची मनाई केले. अंघोळ करून प्रवेश घ्यायला सांगितले, पण शाहू महाराजांच्या विचारात वाढलेल्या कर्मवीरांनी त्यास नकार दिला, म्हणून त्यांना त्या वसतिगृहातून काढून टाकले. ते शाहू महाराजांच्या आश्रयास गेले. शाहू महाराजांच्या आश्रयाला गेल्यानंतर त्यांनी मल्लविद्या शिकली. बंडखोर, निग्रह, निश्चय हे गुण त्यांच्यामध्ये रुजले आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या जीवनाचं एक वेगळं पर्व सुरू झालं. खरं तर महात्मा ज्योतिराव फुले यांच्या विचारांचा प्रभाव कर्मवीर भाऊराव पाटील यांनी महात्मा ज्योतिराव फुले यांच्या विचारांना पुढे नेण्याचा प्रयत्न केला. काले कराड या ठिकाणी सत्यशोधक समाजाची परिषद भरली होती. या ठिकाणी त्यांनी रयत शिक्षण संस्थेची पाच सप्टेंबर एकोणीसशे एकोणीसला घोषणा केली. चार ऑक्टोबर एकोणीसशे एकोणीस रोजी रयत शिक्षण संस्थेची स्थापना झाली. जातविरहित समाज रचनेचा पुरस्कार करून अस्पृश्यांच्या मुलांसाठी त्यांनी सातारामध्ये बोर्डिंग काढले. त्यामध्ये सर्व जातीची मुलं गुण्या गोविंदाने शिकताना आणि राहताना दिसले. त्या बोर्डिंगच्या त्या बोर्डिंगच्या बोर्डिंगला छत्रपती शाहू महाराज बोर्डिंग असं नामकरण केलं आणि त्याच्या उद्घाटनाला महात्मा गांधीजींना बोलावलं. गांधीजींनी इथलं दृश्य पाहून भारावून गेले. ते म्हणाले, जे मला साबरमतीला जमलं नाही ते कर्मवीरांनी तर करून दाखवलं, याबद्दल त्यांचे कौतुक केले आणि त्यांना दर वार्षिक पाचशे रुपये देणगी गांधींनी बोर्डिंगसाठी जाहीर केली. खरं तर समाजातून या गोष्टींना विरोध होत होता, पण शाहू महाराजांच्या तालमीत वाढलेले कर्मवीर हार पत्करणारे थोडेच होते. जनमानसांचा, समाजाचा विरोध पत्करून त्यांनी संस्था सुरू केली. कर्मवीरांची दूरदृष्टी अनेक बाबतीत दिसून येते. तुम्हाला जर एक वर्षाची तयारी करायची असेल तर धान्य पेरा. एक वर्षासाठी पेरलेलं तर तुम्ही जेवून निवांत जगू शकता. जर तुम्हाला पन्नास वर्षाची तयारी करायची असेल तर झाडे लावा, कारण ही झाडे कल्पवृक्ष असतात आणि इच्छिलेल्या वस्तू सगळ्या आपल्याला देत असतात आणि म्हणून झाडे लावा झाडे जगवा हा संदेश देतात. शंभर वर्षांची जर तयारी करायची असेल तर माणसे पेरा, माणसे पेरली तर देश सुधारेल हे सूत्र होतं असं ते म्हणाले. यावेळी कार्यक्रमाचे औचित्य साधून भिलवडीचे सुपुत्र बी डी पाटील सर यांना ज्येष्ठ नागरिक संघटना महाराष्ट्र फॅकल्स सांगली जिल्हा विभागीय संचालकपदी त्यांची निवड झाली. याबद्दल त्यांचा शाल, श्रीफळ आणि हार गुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये Tamboli sir, Ramesh Chopde sir, Hanumant Shinde, D R Kadam sir यांनी आपली मनोगते व्यक्त केली. या कार्यक्रमास भिलवडीतील ज्येष्ठ नागरिक संघातील सर्व सदस्य, भिलवडीतील ग्रामस्थ, भिलवडी शिक्षण संस्थेचे विद्यमान संचालक चंद्रकांत भाऊ पाटील, बाळासो मोहिते काका, मोहन तावदर, बाळासो मोरे, हनुमंत शिंदे, भिलवडी जायंट्स ग्रुपचे अध्यक्ष Subodh Walwekar, secondary school and junior कॉलेजचे प्राध्यापक हिरुगडे सर, कुकडे सर तसेच भिलवडीतील सर्व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बी डी पाटील सर यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व स्वागत बी डी पाटील यांनी केले. सूत्रसंचालन खाजगी मराठी शाळेचे सहाय्यक शिक्षक व हास्य जत्राकार शरद जाधव यांनी केले, तर आभार ज्येष्ठ नागरिक रयत शिक्षण संस्थेचे सेवानिवृत्त शिक्षक डी आर कदम सर यांनी मानले.
बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊ पाटील उर्फ तीर्थरूप अण्णा यांच्या जयंतीच्या निमित्तानं ज्या कर्मवीर अण्णांचा या भिलवडी गावाशी त्यांच्या सुरुवातीच्या काळामध्ये अतूट संबंध होता, या भिलवडी परिसरामध्ये आमच्या जैन समाजाचं एक तीर्थक्षेत्र असलेल्या निशिदीमध्ये अण्णांच्या एका वंशजाची समाधी पण या ठिकाणी आहे. आणि जे महाराष्ट्रामध्ये रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून अण्णांनी जे तळागाळातल्या लोकांपर्यंत शिक्षणाची गंगा पोचवली, हे सर्व कर्मवीर भाऊराव अण्णांचा इतिहास, त्यांचं संपूर्ण कार्य हे बहुजन समाजापुढं आणि सगळ्या समाजाच्या समोर यावं या उद्देशानं भिलवडीमध्ये कर्मवीर अण्णांच्या जयंतीच्या निमित्तानं आज आम्ही त्यांच्या जयंतीचा उपक्रम चालू केला आहे. या उपक्रमाच्या निमित्तानं निश्चित एवढं मला वाटतंय की ह्या अण्णांच्या कार्यक्रमाचं सातत्य पुढच्या अनेक पिढ्यांपर्यंत चालत राहावं याच उद्देशानं आज आपण या ठिकाणी कर्मवीर जयंतीचं कार्यक्रम हा सुरू केलेला आहे. त्याचबरोबर आता या कार्यक्रमाच्या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश ज्येष्ठ नागरिक संघटना फेस्कॉम संलग्न सांगली विभागीय कार्यक्षेत्रामध्ये संचालक म्हणून माझी महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीनं जी इलेक्शन होऊन सुद्धा बिनविरोध निवड झाली. वास्तविक पाहता महाराष्ट्र राज्याची काम करणारी सगळी मंडळी मला ओळखतात आणि काही मिटिंगला त्यांनी माझं योगदान बघितल्यानंतर सहा महिन्यापासूनच त्यांनी माझ्या मा पाठीत तगाद लावलं होतं की तुम्ही यामध्ये यायला पाहिजे. खरं म्हणजे माझ्या अनेक व्यापातून मला हे खरं शक्य नव्हतं, पण सगळ्यांच्या आग्रहाखातर त्यांनी मला बिनविरोध त्यांच्यामध्ये सामावून घेतलं आणि त्याबद्दल आपल्या सगळ्यांच्या वतीनं माझा जो रद्द सत्कार करण्यात आला त्याबद्दल सुद्धा मी या परिसरातल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि अशाच प्रकारे कर्मवीर भाऊराव पाटलांच्या प्रेरणेतून घडलेला एक कर्मवीर अण्णांचा एक कार्यकर्ता, एक पाईक आणि ज्यांना मी भगवंतापेक्षा परमेश्वरापेक्षा सुद्धा हृदयामध्ये जास्त पूजतो ते कर्मवीर अण्णा हे सदैव लोकांच्या मनामध्ये परमेश्वरासारखं त्यांचं वास्तव्य राहावं या उद्देशानं हा उपक्रम भविष्यामध्ये चालू राहावा.
शेतकऱ्यांचे कैवा कैवारी महात्मा ज्योतिराव फुले आणि दलितांचे आणि सर्व समाजाचे कैवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतींना अभिवादन करतो. आणि आज आपल्या इकडं रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक आणि बहुजनांचे उद्धारकर्ते कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे सदतीसावी जयंती आपण साजरी करतो आहे. खरं तर भिलवडीमध्ये ज्येष्ठ नागरिक जे आहेत ते ज्येष्ठ नागरिक इथं एकत्र येतात आणि ही जयंती इतक्या उत्साहानं साजरी करतात. कारण जर एक बघायला गेलं कारण त्याच्या पाठीमागलं तर ज्येष्ठ नागरिक कुठल्याही उपक्रमामध्ये किंवा याच्यामध्ये दि सहभागी होताना दिसणार नाहीत. वय थकलं, हे झालं म्हणून ते बाजूला होतात, पण भिलवडीमध्ये हे चित्र तुम्हाला दिसणार नाही. तर.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.